रोज रोज त्याच त्याच भाज्या खाऊन कंटाळा आला असेल किंवा घरात भाजीला काहीच उपलब्ध नसेल तरी दूध मात्र सगळीकडे सहज उपलब्ध असतं आणि याच दुधापासून आज आपण एक चमचमीत लाजवाब अशी भाजी पाहणार आहोत. आज आपण पाहतोय सुरत स्पेशल पनीर घोटाळा. दुधापासून पनीर तयार करायचं आणि पनीरपासून भाजी तयार करायची. अगदी घरात सहज उपलब्ध असणाऱ्या बेसिक पदार्थांपासून ही भाजी अगदी पटकन तयार होते, परंतु जितकी पटकन तयार होते ना त्यापेक्षा कितीतरी अधिक लवकर ती फस्तही होते. इतकी ही भाजी स्वादिष्ट असते. फार वेळ न घालवता चला तर मग सुरुवात करूया आजच्या रेसिपीला. नेहमीपेक्षा वेगळी अशी सुरतचं street food Surat special paneer ghotala. Surat special paneer ghotala करण्यासाठी हे पहा इथे आपल्याला काय काय प्रमुख साहित्य लागते ते प्रथम आपण पाहूया. त्यासाठी हे पहा इथे आपल्याला 1 वाटी बारीक चिरलेला कांदा, 1 वाटी बारीक चिरलेला लालबुंद टोमॅटो, 1 वाटी बारीक चिरलेली ढोबळी मिरची म्हणजे सिमला मिरची, 1 चमचा धने जिरे पावडर, 1 चमचा पावभाजी मसाला. पावभाजी मसाला नसेल तर गरम मसाला पावडर वापरायची, परंतु शक्यतो या भाजीसाठी पावभाजी मसाल्याचाच वापर करतात, त्यांना खूप छान चव येते. अर्धा चमचा तिखट लाल मिरची पावडर आणि अर्धा चमचा काश्मीरी लाल मिरची पावडर मी एकत्रच घेतली आहे आणि 2 टेबलस्पून आपल्या घरच्या दुधावरची घट्ट साय घ्यायची आहे. पाव किलो पनीरही घ्यायचं आहे. इथे मी घरीच पनीर तयार केलं आहे, तेच पनीर मी इथे वापरणार आहे. घरच्या घरी पनीर कसं तयार करायचं याची रेसिपी आपल्या चॅनलवर अगोदरच अपलोड केलेली आहे. तुम्ही जर ती अजूनही पाहिली नसेल तर डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये त्याची लिंक दिलेली ती जरूर पहा. आता हे पहा, हे पनीर आपल्याला खिसणीच्या मोठ्या छिद्रांच्या साहाय्यानं अशा पद्धतीनं किसून घ्यायचं आहे किंवा तुम्ही हाताच्या साहाय्यानं कुस्करून घेतलं, क्रश करून घेतलं तरीसुद्धा चालणार आहे. मार्केटमध्ये क्रश पनीर मिळतं ते वापरलं तरी काहीच हरकत नाही. आपली भाजीची सगळी तयारी झाली. आता आपण प्रत्यक्ष भाजी तयार करायला घेऊया. त्यासाठी गॅसवर एक जाड बुडाची कढई आपल्याला गरम करण्यासाठी ठेवायची. कढई गरम झाली की त्यामध्ये आपल्याला 2 टेबलस्पून तेल घालायचं आहे आणि 1 टेबलस्पून घरचं बटर म्हणजेच लोणी घालायचं आहे आणि हे लोणी आपल्याला या तेलामध्ये व्यवस्थित मिक्स करून घ्यायचं आहे. जर आपण गरम कढईमध्ये बटर अगोदर घातलं असतं तर ते करपलं असतं, म्हणून बटर कढईमध्ये घालण्या अगोदर केव्हाही थोडंसं तेल कढईमध्ये घालायचं आणि मग बटर घालायचं. आपलं तेल आणि बटर गरम झालं. आता यामध्ये आपल्याला पाव चमचा जिरं आणि मध्ये चीर दिलेली एक तिखट हिरवी मिरची घालायची आहे. लगेचच यामध्ये आपल्याला 1 वाटी बारीक चिरलेला कांदा घालायचा आहे आणि हा कांदा आपल्याला रंग बदलेपर्यंत एकसारखा मोठ्या आचेवर परतत राहायचा आहे. लक्षात ठेवा, हे कांदा, टोमॅटो आणि सिमला मिरची आपल्याला अतिशय बारीक चिरून घ्यायचे. जर सुरीच्या साहाय्यानं खूप बारीक चिरणं शक्य नसेल तर जे मॅन्युअल व्हेजिटेबल चॉपर असतं ना त्यामधून आपल्याला हे बारीक कट करून घ्यायचे. हे पहा, आपल्या कांद्यानं रंग बदलायला सुरुवात केली आहे. आता यामध्ये बारीक चिरलेला 1 वाटी लालबुंद टोमॅटो घालायचा आहे आणि हा टोमॅटो देखील आपल्याला 1 मिनिट मोठ्या आचेवर परतून घ्यायचा आहे. आणि टोमॅटो बारीक चिरताना टोमॅटोच्या आतल्या बिया आहेत ना त्या आपल्याला काढून फेकून द्यायच्या आहेत.
टोमॅटो 1 मिनिट मोठ्या आचेवर परतून झाल्यानंतर गॅसची फ्लेम बारीक करायची आणि या टोमॅटोवर झाकण ठेवून आपल्याला मंद आचेवर दरदरून 5 मिनिटं वाफ काढायची आहे. यामुळे आपला टोमॅटो लवकर मऊ पडण्यास मदत होईल. 5 मिनिटांनंतर झाकण काढायचं आहे. टोमॅटो व्यवस्थित हलवून घ्यायचा आहे. टोमॅटो थोडासा मऊ पडलेला आहे, त्यामुळे तो चमच्याच्या साहाय्याने हे अशा पद्धतीनं थोडासा प्रेस करून घ्यायचा आहे. आता यामध्ये आपल्याला 1 वाटी बारीक चिरलेली सिमला मिरची म्हणजे ढोबळी मिरची घालायची आहे आणि ही मिरचीसुद्धा आपल्याला मोठ्या आचेवर 1 मिनिटं एकसारखी परतत राहायची आहे. एक वेळ सुरती घोटाळ्यासाठी तुम्ही कांदा नाही घातला तरीसुद्धा चालणार आहे, परंतु ढोबळी मिरची आणि टोमॅटो नक्की घालायचा आहे. आता यामध्ये आपल्याला पाव टीस्पून हळद, चिमूटभर हिंग, धने जिरे पावडर, तिखट लाल मिरची पावडर, काश्मीरी लाल मिरची पावडर घालायची आहे आणि हे सगळे जिन्नस आपल्याला व्यवस्थित मिक्स करून घ्यायचे आहेत, एकजीव करून घ्यायचे आहेत. सगळे जिन्नस व्यवस्थित मिक्स करून झाल्यानंतर यामध्ये आपल्याला पाव वाटी पाणी घालायचं आहे आणि मोठ्या आचेवर हे सगळे जिन्नस आपल्याला एकसारखे मिनिटभर परतत राहायचे. अशा प्रकारे थोडंसं पाणी घालून मिनिटभर हे सगळे जिन्नस परतले ना तर ते कढईला लागत नाही आणि व्यवस्थित परतले जातात. एका मिनिटभरानंतर आपले सगळे जिन्नस व्यवस्थित परतले गेलेले आहेत आणि त्यांनी तेल सोडायला देखील सुरुवात केलेली आहे. आता यामध्ये आपल्याला आपण किसून घेतलेलं पनीर घालायचं आहे आणि ते सुद्धा मोठ्या आचेवर व्यवस्थित मिक्स करून घ्यायचं आहे, एकजीव करून घ्यायचं आहे. आज आपण या भाजीमध्ये सगळा किसलेल्या पनीरचा वापर करतोय, परंतु या एकूण 250 ग्रॅम पनीरपैकी जर तुम्हाला छोटे छोटे तुकडे घातलेलं पनीर यामध्ये आवडत असेल ना तर छोट्या छोट्या तुकड्यांचा देखील तुम्ही यामध्ये वापर करू शकता. हे पहा, आपलं पनीर 1 मिनिट परतून झाले, पनीरनं तेल सोडायला सुरुवात केली आहे. आता यामध्ये आपल्याला 1 टीस्पून पावभाजी मसाला घालायचा आहे आणि तो व्यवस्थित मिक्स करून घ्यायचा आहे. तुमच्याकडे पावभाजी मसाला उपलब्ध नसेल तर तुम्ही गरम मसाला पावडर देखील वापरू शकता. आता यामध्ये आपल्याला 1 वाटी पाणी घालायचं आहे. आत्तापर्यंत आपण मिठाचा वापर अजिबात केलेला नाही आहे, त्यामुळे चवीप्रमाणे मीठही घालायचं आहे आणि हे सगळं व्यवस्थित मिक्स करून घ्यायचं आहे, एकजीव करून घ्यायचं आहे. सगळे जिन्नस व्यवस्थित मिक्स करून झाल्यानंतर आपल्याला कढईवर झाकण ठेवायचं आहे आणि मंद आचेवर 5 मिनिटं दरदरून वाफ काढायची. अशा प्रकारे 5 मिनिटं दरदरून वाफ काढली ना आपलं पनीर व्यवस्थित शिजेल, परंतु लक्षात ठेवा 5 मिनिटांपेक्षा जास्त वेळ आपल्याला वाफ काढायची नाही आहे, अन्यथा आपलं पनीर रबरासारखं निबर होईल. आता बारीक चिरलेली हिरवीगार फ्रेश कोथिंबीर यावर पेरायची आहे आणि ती व्यवस्थित मिक्स करून घ्यायची आहे. कोथिंबीर व्यवस्थित मिक्स करून झाल्यानंतर 1 टेबलस्पून कसुरी मेथी अशा पद्धतीने हातावर चोळायची आणि ती या भाजीमध्ये घालायची आहे आणि ती सुद्धा व्यवस्थित मिक्स करून घ्यायची आहे. भाजीला खरी हॉटेलसारखी रेस्टॉरंटसारखी चव येते ना ती या कसुरी मेथीमुळेच. हे पहा, आपल्या भाजीला थिकनेसही अगदी परफेक्ट आला आहे, खूप पातळही नाही आहे आणि खूप घट्टसुद्धा नाही आहे, म्हणजे सुकीसुद्धा झालेली नाही आहे. आता यामध्ये आपल्याला 2 टेबलस्पून आपली घरची दुधावरची घट्ट साय घालायची आणि ती व्यवस्थित मिक्स करून घ्यायची. तुमच्याकडे जर फ्रेश मिल्क क्रीम असेल ना तर तेही तुम्ही वापरू शकता. इथे एक गोष्ट कायम लक्षात ठेवा, जेव्हा केव्हा आपण दुधावरच्या सायचा किंवा फ्रेश मिल्क क्रीमचा वापर करतो ना त्यावेळी हे क्रीम भाजीमध्ये व्यवस्थित मिक्स झाल्यानंतर 1 मिनिटापेक्षा जास्त वेळ ठेवायचं नाही आहे, अन्यथा आपल्या भाजीला करपट असा दर्प येईल, करपट चव येईल. हे पहा, दुधावरची साय घातल्यानंतर भाजीचा रंग बदलायला सुरुवात झाली आहे, भाजी थोडीशी थिक झाली आहे आणि भाजीनं तेल सोडायला देखील सुरुवात केली आहे.
आता सरते शेवटी यावर आपल्याला कोथिंबीर आणि चिमूटभर कसुरी मेथी पेरून घ्यायची आहे. आपला सुरत स्पेशल पनीर घोटाळा तयार झाला आहे. आता तयार झालेला हा गरमागरम पनीर घोटाळा आपण एका सर्विंग बोलमध्ये सर्व करूया. सर्व झाल्यानंतर कोथिंबीरीनं सजवूया आणि त्यावर बारीक चीज किसूयात. म्हणजे मग याला म्हणता येईल सुरत स्पेशल चीज पनीर घोटाळा. या पनीर घोटाळ्याचा आस्वाद तुम्ही रोटी, नान, पराठा, चपाती, पोळी याबरोबर तर घेऊ शकता, परंतु या पनीर घोटाळ्याचा आस्वाद घेण्याची जी खरी मजा आहे ना ती या लादी पाव किंवा ब्रेडबरोबरच. विश्वास ठेवा, या पद्धतीनं जर तुम्ही हा पनीर घोटाळा सर्व करून घेतलात ना तर तुम्हाला घर बसल्या हॉटेलमध्ये खाण्याचा आनंद मिळतो. याआधीसुद्धा आपण रेस्टॉरंट स्टाईल मटार पनीर, पालक पनीर, मशरूम मसाला या आणि अनेक रेसिपी पाहिलेल्या आहेत. या रेसिपी जर तुम्ही अजूनही पाहिल्या नसतील तर डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये त्याची लिंक दिलेली आहे, त्या जरूर पहा. तुम्हीसुद्धा अशा प्रकारे चमचमीत स्वादिष्ट लाजवाब सुरत स्पेशल पनीर घोटाळा अशा पद्धतीनं एकदा तरी करून पहा व कसा झाला ते कमेंट बॉक्समध्ये मला नक्की सांगा. रेसिपी आवडल्यास लाईक, शेअर, कमेंट करायला विसरू नका. आणि हो, तुम्ही जर अजूनही gruhavishnukitchen चॅनलला सबस्क्राईब केलं नसेल तर प्लीज नक्की सबस्क्राईब करा. शेजारील बेल आयकॉनवर प्रेस करा, ऑल सिलेक्ट करा, म्हणजे माझ्या नवनवीन रेसिपींचे नोटिफिकेशन तुमच्या मोबाईलवर येतील. पुन्हा भेटूया अशाच एका नवीन रेसिपीसह. तोपर्यंत नमस्कार व रेसिपी शेवटपर्यंत पाहिल्याबद्दल धन्यवाद.